नमस्कार. आज दोन जुलै नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा सेलू नगरीचे भाग्यविधाते दलित मित्र कैलासवासी श्रीरामजी भांगडिया यांचा स्मृतिदिन. त्यानिमित्ताने नूतन विद्यालय शिक्षण संस्थेच्या वतीने कैलासवासी दलित मित्र श्रीरामजी भांगडिया यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय लोया सर, नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे सचिव आदरणीय कोठेकर सर, नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे सहसचिव आदरणीय जयप्रकाशजी बिहाणी सर, नूतन विद्यालय शिक्षण संस्था कार्यकारिणी सदस्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर, आदरणीय दत्तरावजी पावडे नाना, आदरणीय सीतारामजी मंत्री, नूतन कन्या प्रशाला शालेय समितीचे अध्यक्ष आदरणीय नंदकिशोरजी बाहेती सर, नूतन विद्यालय शिक्षण संस्थेतील सर्व घटक संस्था प्रमुख आणि सर्व कर्मचाऱ्यांची याप्रसंगी उपस्थिती होती.
नूतन विद्यालय शिक्षण संस्था अध्यक्ष डॉक्टर मान आदरणीय डॉक्टर सत्यनारायणजी लोया सर, संस्थेचे सचिव आदरणीय कोठेकर सर, सहसचिव आदरणीय बिहानी सर, कार्यकारिणी सदस्य, उपस्थित सर्व घटक संस्थेचे प्राचार्य, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक द्वय, सर्व शिक्षक बंधू भगिनी, निमंत्रित सर्व. आज दोन जुलै कैलासवासी श्रीरामजी भांगडियाजी यांचा स्मृती दिन. सेलू नगरीचे शिल्पकार, स्वातंत्र्य सेनानी, दलित मित्र यांना आज आपण अभिवादन करण्यासाठी सर्वजण एकत्रित जमलो आहोत. तरी नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय डॉक्टर लोया सर यांना विनंती करते की त्यांनी भांगडियाजी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करावे. आदरणीय कोठेकर सरांना विनंती आहे की त्यांनी अभिवादन करावे. आदरणीय बिहानी सरांना विनंती करते. आदरणीय नंदकिशोरजी बाहेती सरांना विनंती करते की त्यांनी अभिवादन करावं. आदरणीय सीतारामजी मंत्री यांना विनंती करते की त्यांनी अभिवादन करावं.
कार्यकारिणी सदस्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर यांना विनंती करते की त्यांनी भांगडियाजींच्या पुतळ्यास अभिवादन करावं. आदरणीय नाना पावडे सरांना विनंती करते की त्यांनी अभिवादन करावं. नूतन महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय राठोड सरांना विनंती करते की त्यांनी अभिवादन करावं. नूतन कन्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ पाटील मॅडम यांना विनंती करते की त्यांनी अभिवादन करावं. नूतन प्राथमिक नूतन प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री बेंडसुरे सर यांना विनंती करते की त्यांनी अभिवादन करावं. बाहेती बिहानी नूतन इंग्लिश स्कूल यांचे मुख्याध्यापक श्री एन पी पाटील सरांना विनंती करते की त्यांनी अभिवादन करावं. नूतन महाविद्यालयाचे पर्यवेक्षक श्री सोनवणे सर यांना विनंती करते की त्यांनी अभिवादन करावं. नूतन कन्या प्रशालेचे उपमुख्याध्यापक श्री कपाटे सरांना विनंती करते की त्यांनी अभिवादन करावं. नूतन विद्यालय उपमुख्याध्यापक श्री के के देशपांडे सरांना विनंती करते की त्यांनी अभिवादन करावं. नूतन विद्यालय पर्यवेक्षक श्री मोगल सरांना विनंती की त्यांनी अभिवादन करावं. नूतन विद्यालय पर्यवेक्षक श्री बोधनापोड सरांना विनंती की त्यांनी अभिवादन करावं. नूतन कन्या प्रशाला पर्यवेक्षक श्री घोगरे सरांना विनंती आहे की त्यांनी अभिवादन करावं.
नूतन विद्यालय शिक्षण संस्थेच्या वतीने दलित मित्र कैलासवासी श्रीरामजी भांगडिया अभिवादन कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौभाग्यवती शिल्पा बर्डे मॅडम यांनी केले. नूतन विद्यालय शिक्षण संस्थेच्याच घटक संस्था असलेल्या श्रीमती लक्ष्मीबाई लालजीरामजी नूतन कन्या प्रशाला व श्रीमती तेजीबाई कन्हैयालाल अग्रवाल उच्च माध्यमिक विभागातही दलित मित्र कैलासवासी श्रीरामजी भांगडिया यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती लक्ष्मीबाई लालजीरामजी नूतन कन्या प्रशाला सांस्कृतिक विभाग प्रमुख श्रीयुत भालचंद्र गांजापूरकर यांनी केले. या प्रसंगी प्रशालेचे सर्व पदाधिकारी, शिक्षकवृंद आणि विद्यार्थिनींची उपस्थिती होती. मराठवाड्यातील शिक्षणाचे माहेरघर असलेल्या सेलू येथील नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, सेलू नगरीचे भाग्यविधाते दलित मित्र कैलासवासी श्रीरामजी भांगडिया यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने आयोजित या अभिवादनाच्या कार्यक्रमामध्ये नूतन परिवाराची उपस्थिती होती.